नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या शेतकऱ्यांच्या हिताच्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. म्हणजे आता अधिवेशनात झालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आता दिवसा वीज येणार आहे आणि त्या ग्राहकांना आता मोफत घर लाईट सुद्धा मिळणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अधिवेशनात विधानसभा बोलताना मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे. तर बळीराजा मोफत वीज जाहीर केल्यानंतर याचा 45 लाख शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचे मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेले आहे. सर्वाधिक म्हणजे 16,000 मेगावॅट वीज कृषीला देणार हे महाराष्ट्र राज्यातील पहिलं राज्य आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. डिसेंबर 2026 पर्यंत सर्व शेतकऱ्यांना वीज ही सोलरच्या माध्यमातून दिली जाणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांना दिवसा 365 दिवस वीज मिळणार आहे. कोणालाही रात्री पिकाला पाणी सोडण्याची गरज पडणार नाही, असेही त्या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले. 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट देणार असल्याचेही ते म्हणाले. 2030 पर्यंत 52% वीज ही अपारंपरिक ऊर्जेतून असणार आहे. डेटा सेंटर ज्यांच्याकडे आहे तो सर्वात श्रीमंत आहे, त्यांना सर्वात महत्त्वाची वीज आहे आणि त्यांना वीज देण्याचा प्रयत्न केला जाईल, असेही त्या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले. तर दरवर्षी विजेचे दर 9% वाढत असतात. 1,13,000 कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. विजेचे भाव कमी होत जाणार आहे. 5 वर्षात 24% विजेचे दर कमी करत आहेत. तर 95% घरगुती विजेत दिलासा मिळणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. स्मार्ट मीटर लावला तर दिवसा 10% वीज बिलावर रिबीट येणार असल्याचे ते बोलताना म्हणाले. तर आता शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही, कारण शेतकऱ्यांना रात्री आता पिकाला पाणी द्यायची गरज नाही. दिवसा जे काय असेल दिवसा 8 तासात शेतकऱ्यांना कंटिन्यू लाईट राहणार, अशी देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा यांनी विधानसभात केलेली आहे.